माननीय मंगलप्रभात लोढा साहेब हे सोलापूरच्या दौऱ्यावरती आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाच्या पा पुतळ्याच्या पाठीमागची जी नॉर्थकोट प्रशालेतली जागा आहे ती जागा अ, उद्यानासाठी यापूर्वी मिळालेली आहे, परंतु त्या ठिकाणी अ, संविधान भवनची निर्मिती व्हावी यासाठी संविधान भवन कृती समिती सातत्याने पाठपुरावा करत होती. मी शहर मध्यचा आमदार झाल्यानंतरनं कृती समितीचे सर्व लोक मला येऊन भेटले आणि त्या अनुषंगाने लोढा साहेबांच्या खात्याकडे मी सातत्याने पाठपुरावा करत होतो. त्याचे सगळे प्रस्ताव अ, मंत्रालय स्तरावरनं खाली इकडे सोलापूरला आले होते आणि एक सकारात्मक प्रतिसाद या प्र खात्याने देत म- मंत्रालय स्तरावरती फाईल पुन्हा गेलेली आहे. आज भाजपाची पदाधिकारी बैठक होती, त्यामध्ये मंत्री महोदयांनी जाहीर केलं की येणाऱ्या महिन्याभरात त्याच्यावरती सकारात्मक प्रतिसाद देऊन त्या संविधान भवनला जागा देण्याबाबतचं ऑर्डर काढण्यात येईल असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. यामुळे जे अनुयायी आहेत त्यांच्यामध्ये एक समाधान व आनंद आहे की एक चांगलं वास्तू शहरात त्या ठिकाणी उभारणार आहे. संविधान भवनमध्ये लायब्ररी असतील, ऑडिटोरियम असतील, अशा एक चांगल्या पद्धतीचं प्रस्ताव कृती समितीने तयार केलेला आहे. एकदा का जागेची प्रोसेस पूर्ण झाली तर निश्चित येणाऱ्या काळात संविधान भवनांना निधी म्हणून जी महाराष्ट्र शासनाकडनं लागणार आहे ती उपलब्ध करून देण्याची जबाबदारी स्थानिक आमदार म्हणून माझी असेल.